नमस्कार.
नमस्कार.
माधुरी, आज काय आणलंयस तू?
काय आणलंय दाखवू का मी तुम्हाला?
हा, नक्कीच.
काय गंमत आहे माझ्याकडे आज.
अरे, हे काय आहे?
हे काय आहे दाखवूया सगळ्यांना. टडा!
जादुई पिटारा.
जादुई पिटारा.
या जादुई पिटाऱ्यामध्ये काय काय आहे हे पाहायची मला खूप उत्सुकता वाटतीये. आपण सगळ्यांनाच नक्कीच.
पण आपण मग सगळ्यांनाच दाखवूया. चालेल, चला आता बघूया आपण आपल्या पेटीत काय काय वस्तू आहेत त्या.
यातलं पहिलं साहित्य आहे लेसिंग बोर्ड, ज्यामध्ये आपल्याला 2 लेसिंग बोर्ड आणि सोबत मिळाले आहेत 2 लेस.
आता ह्याचं काय करायचं बरं? हे कशासाठी वापरायचं असतं?
हे साहित्य आपल्याला उपयोगी पडणार आहे शारीरिक विकासासाठी. विद्यार्थ्यांच्या हस्त आणि नेत्र समन्वय यातून विकसित होतो.
म्हणजे नेमकं कसं होणार?
या ठिकाणी आपल्याला या शूजच्या लेस ओवायच्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला काही छिद्र दिसत आहेत.
अच्छा, बरोबर.
आणि यातून ही लेस जेव्हा मूल ओवेल त्यावेळी ऑटोमॅटिक त्याचा हस्तनेत्र समन्वय हा घडून येणार आहे. ओवून पहा बरं.
बघू का मी करून?
याच्यावर प्रॅक्टिस झाल्यानंतर मुलं आपले जे शूज आहेत त्याच्या लेस स्वतः बांधू शकतील. आणि यावरती काही चिन्हही दिलेली आहेत की कुठल्या बाजूने लेस ओवायची आहे आणि कुठल्या बाजूने वर आली पाहिजे. आपण पुढचं साहित्य पाहूया.
नक्कीच. हा आहे फिशिंग बोर्ड. फिशिंग बोर्ड म्हणजे मासे पकडायचा खेळ. आता ह्याच्यात काय काय आहे बघा. हा एक गळ
आणि हा दुसरा गळ
आणि हे रंगीबिरंगी मासे. आणि हे काय असेल बरं?
आणि 2 तलाव.
हा, निळ्या निळ्या रंगाचे. आता याचा उपयोग काय करता येईल बरं?
मला असं वाटतं याचा उपयोग सुद्धा आपला जास्तीत तर शारीरिक विकासासाठी होणार आहे, जसं की हस्तनेत्र समन्वय. यातून रंगांची ओळख होईल, नंतर मुलं मोजणी करायला शिकतील आणि वर्गीकरण सुद्धा, कारण इथे वेगवेगळ्या रंगाचे मासे आहेत, तर मुलं या पद्धतीने वर्गीकरण सुद्धा करू शकतील.
बरोबर.
तर अशा पद्धतीने मोजणी करणं, रंगांची ओळख करणं आणि वर्गीकरण करणं यासाठी हे साहित्य आपण वापरू शकतो. पुढील साहित्य आहे पेग बॉक्स.
Peg box. बरं, हे कसं आहे बरं का? काय खेळायचं याच्यात?
याच्यामध्ये आहे एक पेग बॉक्स आणि काही पेग्स, रंगीबेरंगी पेग्स.
आणि याच्यावर छिद्र आहेत, बरोबर? आणि ह्याचं हे पेग ह्याच्या ह्या छिद्रामध्ये आतमध्ये आपल्याला घालायचंय आणि हे करताना काय होणार आहे?
हस्तनेत्र समन्वय, कारण किती जोर द्यावा लागतोय तर ते आत जातंय याचा अंदाज मुलांना येणार आहे.
हां,
आणि सोबतच या ठिकाणी आपल्याला रंगीबेरंगी पेग्स आणि या ठिकाणी रंगीबेरंगी चिन्ह देखील दिसत आहेत.
बरोबर.
म्हणजे इथे आपण रंगांची ओळख आणि जोड्या लावायला सांगू शकतो.
हो ना,
जसं की हा जो आहे जांभळा, तर जांभळ्या पेगवरच हा बसवायचा.
बरोबर. आणि तुम्हाला एक अजून सांगू का ह्याच्यात काय होणार आहे?
हा. हम्म
मुलं जेव्हा अशी वस्तू चिमटीमध्ये पकडतात आणि अशी जोर लावून टाकतात तेव्हा त्यांचे सूक्ष्म स्नायू मजबूत होत असतात, त्यांना बळकटी येत असते आणि हे पुढे लिखाणासाठी फार गरजेचं आहे. त्यामुळे हे असे खेळ खेळणं मुलांना नेहमी द्यायला पाहिजेत. बरोबर, त्यांचं हस्तनेत्र समन्वयही होईल. आता आपण पुढचं साहित्य बघूया का मॅडम?
हम्म.
हे आहेत, काय आहे बघा जरा, हात लावून बघा, तुम्हाला काय वाटतंय?
अरे हे तर टच कार्ड आहेत.
हां, कुठला कुठला स्पर्श होतोय तुम्हाला? कुठला कुठला स्पर्श जाणवतोय?
हा जरा जास्त खरबरीत आहे तुलनेनं, हा त्याच्यापेक्षा जरा कमी खरबरीत आहे आणि हा तर खूपच मऊमऊ आहे.
हां, कमी हां, एकदम मऊ मऊ.
मला असं वाटतं यामुळे मुलांना कोणता स्पर्श आहे, कसा वाटतोय याची जाणीव होत असेल. यामध्ये मला अजून एक सुचतंय, आपण याबरोबर मुलांचे डोळे बांधून ठेवू शकतो आणि त्याला याच्या जोड्या लावायला पण लावू शकतो, है ना?
हां, अगदी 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 नक्कीच.
म्हणजे त्याला स्पर्शाने जाणीव होऊन की हा स्पर्श कसा आहे, हा स्पर्श कसा आहे, याच्यासाठी याचा उपयोग होऊ शकेल.
हम्म. हेच तर आहे, मुलं त्यांच्या पंचेंद्रियांद्वारे वस्तू समजून घेत असतात आणि स्पर्श हा त्यापैकी एक आहे.
यातलं पुढचं साहित्य आहे मोजणीचे मणी.
अरे वा,
इथे दिसत आहेत मोजणीचे मणी, काही लेस आणि काही नंबर कार्ड. तर यामध्ये आपण मुलांच्या सोबत विविध रंग त्यांना ओळखायला सांगू शकतो.
अगदी बरोबर.
सोबतच या वेगवेगळ्या रंगाचे मणी आहेत तर याचं वर्गीकरण करायला सांगू शकतो.
बरोबर.
चला आता आपण काय करूया, हा एक आहे, माझ्याकडे दोन आहे, ठीक आहे. याप्रमाणे आता मोजून बाजूला काढूयात मणी.
चालेल.
तिथे कोणता रंग आहे?
तिथे लाल रंग आहे.
मग तू लाल रंगाचे किती मणी बाहेर काढणार
लाल रंगाचा एक मणी,
आणि मी किती काढणार? एक आणि दोन.
पिवळ्या रंगाचे 2 मणी,
दोन. म्हणजे या पद्धतीने आपण संख्या आणि मणी यांची जोड्या लावू शकतो आणि सोबतच याचं वर्गीकरण करायला लावू शकतो. आता बघ, इथे आपण जर वर्गीकरण केलं तर आपल्याला पॅटर्न तयार करता येतील. आपण इथे करूयात. जसं मी एक निळा, एक पिवळा, पुन्हा किंवा दोन पिवळे, पुढे एक निळा. आता पुढचा पॅटर्न काय होईल?
2 पिवळे.
छान. असंच आपण वेगवेगळे पॅटर्न मुलांना तयार करायला लावू शकतो.
आणि त्या दोरीत काय करायचं?
जसं इथे आपण मणी ठेवून घेतले तसं आपण मुलांना सांगू शकतो की इथे दोन मणी आहेत तर दोन मणी या लेसमध्ये ओव. तर या पद्धतीने जर त्यांनी ओवले आणि तिथे आपण त्या रंगाचाही उल्लेख करायला लावू शकतो. या पद्धतीने त्यांनी ओवले की मुलांचा हस्तनेत्र समन्वय देखील होईल आणि मुलांना मोजता देखील येईल.
आता आपण पुढची गंमत बघूया. या आहेत आईस्क्रीमच्या काड्या.
आणि हे
आणि हे काय आहे सांगा बरं, काय दिसतंय तुम्हाला सगळ्यांना? ह्याच्यावर आहे आकार.
वेगवेगळे आकार,
आणि अजून काय बरं दिसतंय तुम्हाला?
वेगवेगळ्या रंगाच्या काड्या वापरल्यात.
हा, म्हणजे ह्या आकारानुसार ते रंग घेऊन काड्यांनी ती आकृती बनवायची. तर हिच्या दोन्ही बाजूला वेलक्रो लावलेला आहे, ज्याने मूल ही काडी एकमेकांना अशी चिकटवू शकतं.
अरे याला ओढायला ताकद पण लागतीये.
हा, म्हणजेच काय, तर ह्याच्यात हस्तनेत्र समन्वय तर आलाच, परत ह्याच्यात रंग, वेगवेगळे रंग ओळखणे आणि त्या रंगानुसार वेगवेगळे आकार बनवणे हा या काड्यांचा उपयोग होऊ शकतो.
ह्या काड्या मोजायला लावल्या तर त्यांना मोजायची सवय लागेल.
मोजणी पण होईल. अगदी बरोबर,
नक्कीच. आणि एका कलरचे सुद्धा आपण, एका रंगाचे सुद्धा आपण इथे आकार करायला लावू शकतो.
बरोबर आहे.
आता बघ मी इथे कोणता आकार केलाय.
आणि याच्यात एक गंमत अशी आहे की इथे ताईला काहीच करायचं नाहीये, सगळं साहित्य द्यायचंय मुलांना आणि त्यांचं त्यांना करू द्यायचंय.
छान. तर या पद्धतीने आपण असे काही आकार पण मुलांना करायला सांगू शकतो.
म्हणजेच काय, तर ह्या काड्यांपासून मुलांना विविध गोष्टी करता येऊ शकतात, रंग ओळखता येऊ शकतात, आकार बनवता येऊ शकतात, वर्गीकरण करता येऊ शकतं, मोजणी करता येऊ शकते.
पुढचं गमतीदार साहित्य आहे फिंगर पपेट. याचा वापर आपण बोटामध्ये हे फिंगर पपेट घालून संवाद घेऊ शकतो.
Quack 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 quack.
म्याऊ म्याऊ.
आणि आपण ह्याच्यात अजून काय शिकणार आहोत बरं?
यातून आपण साधणार आहोत भाषिक विकास.
आणि सामाजिक व भावनिक विकास सुद्धा.
यातून आपण मुलांना गोष्टी सांगू शकतो.
अगदी बरोबर. म्हणजेच सामाजिक भावनिक विकास, भाषा साक्षरता ह्यासाठी फिंगर पपेट्सचा खूप छान उपयोग होतो. आणि असे फिंगर पपेट्स तुम्ही तुमच्या गोष्टीनुसार बनवू शकता घरी.
आता जादुई पिटाऱ्यातलं पुढचं साहित्य आहे कठपुतली.
आणि बाहुली, बाहुली आणि कठपुतळी ह्या दोन्ही गोष्टी का बरं वापरल्या जातात? तर मुलांना त्यांच्याशी संवाद साधता येतो.
मुलांना अशा बाहुल्यांबरोबर बोलायला खूप आवडतं. मग अशा वेळी आपण वेगवेगळे आवाज काढून एखादी गोष्ट सांगणं, कथा सांगणं किंवा मुलांशी गप्पा गोष्टी करणं हे सुद्धा सहज करू शकतो.
तसेच ह्या बाहुलीला घेऊन मुलं बाहुलीशी जेव्हा बोलतात ना, तेव्हा त्यांचे सामाजिक भावनिक विकासही होत असतो. त्यांच्या मनातल्या भावना ते व्यक्त करत असल्यामुळे त्यांचं मन मोकळं होत असतं. त्यामुळे कठपुतळी आणि बाहुली हे सामाजिक आणि भावनिक विकासासाठी अत्यंत गरजेच्या खेळणी म्हणता येईल, पण तरीसुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आहेत बरं का. आता आपण बघणार आहोत कप्प्यांचा बोर्ड. कप्प्यांच्या बोर्डला इथे वेलक्रो लावून चिकटवण्याची सोय केलेली आहे आणि त्याबरोबर इथे कप्पेही दिलेले आहेत. आता बघूया आपण कसा खेळायचा तो खेळ.
आणि हे अडकवता सुद्धा येणार आहे भिंतीला.
हो, अगदी बरोबर. तर इथे त्यांनी आपल्याला काय काय दिलंय बरं ह्या खेळण्यांमध्ये? तर हे रंगाचे कार्ड दिलेले आहेत वेगवेगळ्या आणि त्याबरोबर वस्तूंची कार्डही दिलेली आहेत. आता आपण हा खेळ खेळून बघूया.
नक्कीच.
आता मी काय करते, मी आहे ना आधी हे रंगांचे कार्ड इथे लावून देते
हा आहे गुलाबी, हा आहे पांढरा, हा आहे निळा, जांभळा, लाल, चॉकलेटी किंवा तपकिरी, काळा आणि हिरवा.
आणि हे आहेत आपल्याकडे असलेली वस्तूंची चित्र. आता आपण काय करणार आहोत?
म्हणजे म्हणजे आता हे चित्र ज्या रंगाचं आहे त्या कप्प्यात आपल्याला टाकायचंय, बरोबर ना? मग इथे आहे हिरवा रंग, हिरव्या रंगाच्या कप्प्यात. पुन्हा हा बेडूक हिरव्या रंगाचा, हिरव्या रंगाच्या कप्प्यात.
हा आहे लाल रंग. कुठे आहे बरं? हा बघा इथे हा लाल रंग.
निळ्या रंगाची छत्री निळ्या रंगाच्या कप्प्यात. लाल रंगाची मुंगी लाल रंगाच्या कप्प्यात.
आणि हे काय आहे? सगळ्यांचं आवडतं चॉकलेट. त्याचा रंग कुठला असतो? तपकिरी, चॉकलेटी. तर अशा पद्धतीने हा खेळ खेळता येतो.
यामध्ये आणखी काही कार्ड्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला दिसत असतील. इथे आहेत नंबर कार्ड. मग आपण या ठिकाणी हे एक नंबर कार्ड लावू शकतो आणि इथे तुम्हाला काही ज्याच्यावरती काही चित्र आहेत, काही वस्तू आहेत, असे काही कार्ड या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर आपल्याला या ठिकाणी मुलांना आपण सांगू शकतो की ही जे या नंबरनुसार यातल्या वस्तू मोजा आणि त्या कप्प्यामध्ये ती वस्तू ठेवा. जसं की इथे आपल्याला दिसतंय एक चांदणी, इथे एक नंबर इथे आहे म्हणून एक नंबरमध्ये चांदणी. सूर्य किती आहे? एक आहे म्हणून सूर्यसुद्धा एक. आता तू करून दाखव.
मला काय दिसलंय माहितीये का? मला हे 3 चेंडू दिसलेत आणि मी ते 3 चेंडू ह्या नंबर 3 मध्ये टाकणार आहे बरं का.
आता बघा इथे 6 आपल्याला रंग दिसत आहेत, रंगाच्या कांड्या दिसत आहेत. तर इथे 6 नंबरचं कार्ड मी इथे लावून घेते.
तर 6 कांड्या सहाव्या कप्प्यात,
6 पेन्सिल्स 6व्या कप्प्यात.
3 कप तिसऱ्या कप्प्यात, 3 फुगे तिसऱ्या कप्प्यात. या पद्धतीने आपण मुलांकडून अंक आणि त्यांच्या वस्तू यांच्या जोड्या आपण लावून घेऊ शकतो. यातून मुलांच्या संख्यांच्या कन्सेप्ट किंवा संख्यांची जी संकल्पना आहे ती याच्यातून दृढ होऊ शकते.
आता आपण पाहणार आहोत पुढचं साहित्य, जे थोडंसं गमतीशीर पण आहे, पण मी आता मगाशी पण तुम्हाला सांगितलं होतं की मुलं आपल्या आजूबाजूचा परिसर त्यांच्या पंचेंद्रियांद्वारे समजून घेतात. आता इथे काय आहे बरं, तर ह्या आहेत ध्वनिपेटी. ह्या अगदी बरोबर.
म्हणजे आवाजाचा डब्या
आता बघा बरं त्याच्यातून कोणता आवाज येतोय आणि असाच आवाज मला शोधून दाखवा बरं. आता आहे का सारखा आवाज?
हा वेगळा आहे, हा वेगळा आहे.
सापडला.
हा, हे दोन सारखे आहेत,
तर अशा प्रकारे ह्या खेळातून मुलांची ऐकण्याची क्षमता वाढते.
हे दोन सारखे. जादुई पिटाऱ्यातील पुढचं साहित्य आहे चित्रकोडी, अंककोडी आणि रंगकोडी. आता
आता हे कसं खेळायचं?
तू इथे काही चित्रांचे तुकडे दिलेले आहेत, त्यातून तू चित्र बनवून दाखव.
हां, अच्छा, ह्याच्यातून चित्र बनवायचं आहे.
आणि बघ, मी तुझ्याशी बोलता बोलता मी सुद्धा अरे अरे
असं लागेल का, असं लागेल का? झाला, मोर तयार झाला बघा माझा.
अरे वा, हे बघ इथे माझं बोलता बोलता हरिण देखील बनवून झालं.
हां, म्हणजे हा बौद्धिक विकासाचा खेळ आहे. अगदी बरोबर ना?
यातून मुलांना कोणता आकार कुठे जोडला पाहिजे याचं आकलन होतं.
आणि आता हे रंगकोडी कशी खेळायची?
रंगकोडी पाहूयात आधी. ठीक आहे.
हां,
आता इथे रंगकोड्यांमध्ये इथे तुम्हाला काही रंगांची भाग दिलेले आहेत आणि काही या ठिकाणी काही वस्तू दिलेल्या आहेत, त्या आपल्याला जुळवायच्या आहेत. जसं की हे बघ, इथे आता हिरवा रंग आणि ह्या खाचेत बरोबर हिरवं पान बसलंय. असंच निळा रंग आणि त्याचं निळा ढग, पिवळा रंग आणि पिवळा पिल्लू.
आणि आता हे अंक,
हां, आता अंकांचं बघ कसं आहे, एका भागावर दिलेले आहेत अंक, ज्याला आपण नंबर म्हणतो, आणि एका ठिकाणी दिले ठिपके. हे फक्त आपल्याला जुळवायचे आहेत. जसं इथे आहे 2, आपण इथे 2 शोधूया.
म्हणजे ठिपके मोजायचे आणि त्यानुसार ते अंकाबरोबर लावायचे.
त्याच्याबरोबर जसे बघ इथे
अच्छा, म्हणजे इथे मोजणी पण होते ना?
2, हां, इथे 2 अंक आणि 2 ठिपके. इथे हे बघ 3 अंक आणि 3.
बरं हो. आता मला 8 नंबर हवा, माझ्याकडे 8 ठिपके आहेत. हा बघा, 8 सापडला.
अगदी छान.
तर अशा प्रकारे हे बौद्धिक विकासाचे खेळ म्हणता येतील, नाही का?
हो, इथे मुलांना हळूहळू लक्षात येईल. इथे लक्षात घेतलंस तर इथे बघ,
अंक आहे.
दोन अंक ज्या रंगावर लिहिले आहेत त्याच रंगाचे टिपके तिथे दिसत आहेत.
अरे वा, किती छान, मस्तच. आता आपल्या जादुई पिटाऱ्यात ही कार्ड्स आहेत. हां, ह्याच्यावर काय दिसतंय तुम्हाला सांगा बरं?
हम्म. याच्यावरती काहीतरी क्रिया किंवा ॲक्शन केलेली दिसतीये.
हां, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
दोन्ही बाजूनी आहे.
आणि मग हे करताना काय होत असेल माहिती आहे?
इथे मुलांना इथे एक लक्षात येते की हा माणूसाचं चित्र आहे आणि त्यांनी जशी ॲक्शन केली आहे, जशी क्रिया केली आहे, तसं मुलं करण्याचा प्रयत्न करतील.
हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपण संगीत खुर्चीचा खेळ खेळतो की नाही, त्याच्यावरती काय करायचं, खुर्च्यांवरती हे लावायचं एका बाजूने आणि गाणं सुरू करायचं.
हम्म. हम्म.
मुलं धावायला लागतील. जसं गाणं थांबेल मुलं खुर्च्यांसमोर थांबतील आणि ज्या खुर्चीसमोर जे चित्र आहे त्याच्यानुसार ते त्या चित्राप्रमाणे हुबेहूब उभं राहण्याचा प्रयत्न करतील.
अरे, या पद्धतीने आपण तर मग डोंगराला आग लागली पळा पळा हा पण खेळ खेळू शकतो. म्हणजे डोंगराला आग लागली पळा पळा खेळताना फक्त अंगणवाडी ताईने त्यांना हे चित्र दाखवायचे, जो या पद्धतीने उभा राहील तो जिंकेल, जो नाही करणार तो आउट होईल.
अगदी बरोबर. तर हा आहे शारीरिक विकासाबरोबरच मुलांना बौद्धिक विकास पण होणार, कारण त्यांना त्या पद्धतीनेच उभं राहायचं. त्याप्रमाणेच ह्या अशा वेगवेगळ्या आकृत्या बघून जसं ते समजत असतात की कुठली क्रिया करायची, तसेच ते रस्त्यावरतून जाता येताना वेगवेगळे सूचना फलक बघत असतात. त्या सूचना फलकांचा सुद्धा अर्थ काढायला मुलं ह्याच्यातून शिकतात. मग तुम्हाला गंमत सांगू का?
हम्म.
आपल्या जादुई पिटाऱ्यामध्ये सापशिडी आहे.
अरे वा, पण हिच्यावर तर काहीतरी लिहिलेलं दिसतंय.
हा, ही सापशिडी नेहमीच्या सापशिडीसारखी नाही आहे, पण इथे काय लिहिलंय बघा. नावाचं पहिलं अक्षर सांगा, 5 उड्या मारा, आवडता रंग सांगा.
हम्म. अरे वा,
आणि 6व्या नंबरवर काय लिहिलंय बघा, एका लाल भाजीचा नाव सांगा.
छानच. नाव सांगा.
आणि याच्याबरोबर काय दिलंय आपल्याला बघा बरं.
तर याच्यासाठी आपल्याला बहुतेक ह्या सोंगट्या आहेत ज्या आपण ठेवू शकतो.
हां,
एक हिरवी माझी, पिवळी तुमची.
हिरवी.
आणि हे आहे डायस, याच्याने आपण खेळू शकतो. जसे आले मला 5, 1 1 2 3 4 5.
5.
माझा आवडता रंग आहे निळा.
मग आता तुम्ही काय, हा, अरे वा. आता ह्याच्या मागे आहे हा बोर्ड गेम दुसऱ्या प्रकारचा. इथे आपल्याला काही कॉइन्स दिलेले आहेत, ते सगळ्या मुलांमध्ये समान प्रमाणात वाटायचे.
म्हणजे जे दोन खेळत असतील, 4 जण खेळत असतील त्यांच्या
हा, 2 4 जी काही मुलं खेळत असतील, तेवढी मुलं खेळत असतील तेवढ्या प्रमाणात ते एक सारखे वाटायचे सगळ्यांना.
ते वाटायचं. ओके. हं.
आणि ह्या सोंगट्या इथे सुरुवातीला ठेवायच्या.
तो डाईस रोल करा बरं, असा टाका बरं, फेका तो. किती आले बघा?
5.
5.
1, 2, 3, 4, 5.
हां, आणि ह्या खेळामध्ये इथे दिलेला आहे एक चोर, इथे दिलेला एक खजिना आणि इथे दिलेला एक बॉम्ब. ह्याच्याप्रमाणे जर चोर भेटला ना तर तुम्हाला एक नाणं तुमचं देऊन टाकायचं आहे आणि खजिना मिळाला तर 2 नाणी तुम्हाला मिळणार आणि बॉम्ब फुटला तर 4 नाणी तुमची परत जाणार आणि काहीच नसेल तुमच्याकडे नाणं तर तुमची संधीच जाणार. तर अशा प्रकारे हा बोर्ड गेम आहे.
आता पुढचं साहित्य आहे विविध आकार. आता इथे तुम्हाला दिसत असेल इथे विविध प्रकारचे आकार दिसत आहेत. यातूनच आपल्या लक्षात येते की याच्यातून ओळखायला लावायचे आहेत मुलांना आकार आणि यामुळे मुलांना हे वेगवेगळे आकार कळणार आहेत. सोबतच इथे वेगवेगळे रंग आहेत म्हणून वेगवेगळ्या रंगांची सुद्धा इथे आपण ओळख करून देऊ शकतो.
आणि त्याच्याबरोबर त्यांना आपण क्रमवारीता पण लावायला सांगू शकतो. लहान, मोठं, हां, मध्यम, या सर्व पद्धतीने ते त्यांची रचना करू शकतात.
मोठेपणा. हे बघा, इथे आता मी एक आकार क्रमवारीता लावून दाखवली आहे. इथे बी करून दाखवते. इथे बघा, लहान, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा.
आणि आपण हा सेट, हा जो काही संच आहे तो आपण वर्गीकरणासाठी सुद्धा वापरू शकतो नाही? एका रंगाचे, हां, एका रंगाच्या वस्तू काढा किंवा एका आकाराच्या वस्तू काढा.
हो, पिवळे पिवळे काढा, है ना, म्हणजे वर्गीकरण सुद्धा करू शकतो अगदीच. हां, तसंही करता येईल. म्हणजे इथे वेगवेगळ्या संकल्पना आपण या आकाराच्या माध्यमातून शिकवू शकतो.
अगदी नक्की.